श्रोते हो, आज महाराष्ट्रातील ख्यातनाम कवयित्री बहिणाबाई चौधरी यांचा स्मृतिदिन आणि या स्मृतिप्रित्यर्थ नाशिकच्या बहिणाबाई असणाऱ्या आदरणीय प्राध्यापिका सुमती पवार यांनी बहिणाबाई यांच्याबद्दल लिहिलेले अप्रतिम शब्द त्यांच्या बहिणाई नावाच्या कवितेमध्ये. अभिवाचन Umesh Shinde. लेक बहिणाईची पहा काय सांगावी कहाणी, साऱ्या दुनियेत वाटे तीच एकटी शहाणी. अनुभवाच्या शाळेत तावून ती सुलाखून, सार जीवनाचे सारे गेली एकटी सांगून. सार जीवनाचे सारे गेली एकटी सांगून. परखड होती बारी खरे बोलच बोलली, नाही डगमगली ती कुणा पुढेही झुकली. मनगटी बळ माझे सांगे ठणकावूनच, कुकू पुसल तरीही खाऊ कष्टाने खाऊच. कुकू पुसल तरीही खाऊ कष्टाने खाऊच. देवावरती भरोसा पाना पानात दिसला, टाळ्या वाजवत पहा पांडुरंग तो हासला. नका करू किव माझी आया बायांना बोलली, स्वाभिमानी बाणा तिचा साऱ्या जगास भावली. स्वाभिमानी बाणा तिचा साऱ्या जगास भावली. उभ्या आयुष्याचे सार ओव्यातून ती बोलली, तिच्या सारखी तीच हो दुजी कुणी न जाहली. मन वडाय वडाय कसा सबुद तो खरा, भाषा सरळ सोट हो नाही कोणता न खरा. थेट घुसते पोटात जात्यातून ती ओटात, माहेराच्या दगडाले सुख दुःखे ती पोटात. निंदनी खुरपणी जाळ चुलीतला थेट, घालूनच देते पहा थेट त्याच्याशीच भेट.
कोण म्हणेल अडाणी ती तो सर्वाहून मोठी. साऱ्या विश्वात रोवून गेली कवितेची काठी. अहिराणी तली तिची भाषा परखड गोड. ध्वजा फडफडे तिची नाही जगी तिला तोड. लेक बहिणाईची पहा काय सांगावी कहाणी. साऱ्या दुनियेत वाटे तीच एकटी शहाणी. धन्यवाद.